रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मंत्री साहेब, आज आज जिल्ह्यात आपले प्रथम आगमन झालेले आहे. आयुष आयुष विभाग काय आहे, त्याचा राज्याला काय फायदा होणार आहे काय?
हे बघा, परवालाच मी दिल्लीमध्ये आयुष विभागाचा पदभार त्या ठिकाणी स्वीकारला आणि त्यानंतर आरोग्य आणि कुटुंब कल्याण या राज्यमंत्रीपदाचा सुद्धा पदभार स्वीकारून काल मुंबईला त्या ठिकाणी आगमन झालं. त्या ठिकाणी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांच्या स्मृतीस्थळाचं सुद्धा त्या ठिकाणी आम्ही अभिवादन केलं आणि कालपासूनच आम्ही कामाला सुरुवात केली. काल मुंबई येथे आरोग्य विभागाच्या सर्व मुख्य अधिकारी आणि सन्माननीय आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्यासोबतसुद्धा आमचे औपचारिक प्रेझेंटेशन, महाराष्ट्रामध्ये आपल्या आरोग्य विभागाचं काय चालू आहे, आयुषचं काय काम चालू आहे, केंद्राकडून आपल्याला काय त्या ठिकाणी आणखीन मदत पाहिजे, या सगळ्या गोष्टीची माहिती काल आम्ही त्या ठिकाणी घेतली. आणि आज जिल्ह्यामध्ये येत असताना आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज त्यांचं आम्ही या ठिकाणी दर्शन घेतलं आणि त्यांची पालखी आज पंढरपूरकरता त्या ठिकाणी प्रस्थान करत आहे आषाढीच्या वारीकरता. तर त्या पालखीचं सुद्धा आज या ठिकाणी शेगावमध्येच आम्ही दर्शन घेतलं आणि आज या ठिकाणी हजारो कार्यकर्ते जिल्ह्यातून स्वागतासाठी आलेले आहेत. त्याचा स्वागत समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि आयुषच्या माध्यमातून जे तुम्ही प्रश्न विचारला, आयुष ही खऱ्या अर्थानं आपल्या भारताची देण आहे. या आयुषचे जे आहे आरोग आरोग्याच्या संदर्भामध्ये आयुर्वेदाची जी सुरुवात किंवा त्याचं सगळ्यात अगोदर जे महत्त्व भारतातीलच आपल्या ऋषीमुनींनी त्या ठिकाणी ओळखलं आणि त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या कालखंडामध्ये त्याचा उपयोगसुद्धा झालेला आहे. पण मधल्या काळामध्ये आयुष हे लोप पावत गेलं. जी आमची वैद्य मंडळी होती, ज्यांना या आयुर्वेदिक औषधांची माहिती होती, ते दुसऱ्यांनी कुणी आत्मसात केली नाही आणि मग ती त्या लोकांच्या सोबतच लोप पावत गेली. पण आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्याला पुन्हा पुनरुत्थान करण्यासाठी स्वतंत्र मंत्रालय केंद्रामध्ये स्थापन केलं नवीन दोन हजार चौदा पंधरापासून आणि आता त्या मंत्रालयाचा संपूर्ण पदभार मला त्या ठिकाणी नरेंद्र मोदींनी दिली, जबाबदारी दिली. निश्चित ही मोठी जबाबदारी आहे. आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार आपल्या देशातच नव्हे तर देशाच्या बाहेरसुद्धा लोक आयुर्वेदाला खूप महत्त्व देतात. आयुर्वेदिक औषधीला खूप महत्त्व आहे आणि म्हणून त्याच्यातून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या देशाला फॉरेन करन्सीसुद्धा त्या ठिकाणी मिळू शकते आणि म्हणून त्याच्यावर चांगलं संशोधन, त्याची चांगली विद्यापीठं, त्याची चांगली प्रगती आणि बाहेरच्या देशामध्ये जाऊन त्याचा प्रचार आणि प्रसार हे काम आम्हाला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये करायचं आहे. निश्चित ते चांगल्या पद्धतीनं करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
साहेब, आज जे पालखीचं दर्शन आपण घेतलं, जी पालखी पंढरपूरसाठी निघाली, तो पालखी मार्ग अजूनही अडगळीत आहे. मागच्या वर्षी आपण आश्वासन दिलं होतं, पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण होईल
कोणाला दिलं होतं? नाही, आश्वासन कोणाला दिलं होतं मी?
पालखी मार्ग. दोन्ही दोन्ही जनतेला,
नाही, तुम्ही लोक असे उलटे प्रश्न काऊन विचारत असता? पण तुम्ही विचारला होता मला तो प्रश्न कधी? नाही नाही. हे बघा, तो पालखी मार्ग नव्वद टक्के पूर्ण झालेला आहे, त्याच्यापेक्षाही जास्त पूर्ण झालेला आहे.
दोन जिल्ह्यात आहे.
कॉन्ट्रॅक्टरच्या चुकीमुळं आणि काही टेक्निकल अडचणीमुळं फक्त हा पाच किलोमीटरचा शेगाव ते नागझरी हा रस्ता फक्त त्या ठिकाणी मागं राहिलेला आहे. त्याच्यासाठी सुद्धा इथले आमचे आमदार माजी मंत्री आदरणीय संजय भाऊ कुटे असतील, खासदार म्हणून मागच्या काळामध्ये मी असेल किंवा आता मंत्री म्हणून मी असेल, निश्चित लवकरात लवकर त्याच्या अधिकाऱ्याची बैठक घेऊन तो मार्गसुद्धा पूर्ण करण्यासाठी तातडीचे प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू.
भाऊ, शिंदे गटाचे काही खासदार खामगावला जो मालमत्ता आहे रेल्वे शेगावला करण्यात यावा अशी मागणी बऱ्याच दिवसापासून.
हां, नाही, बऱ्या बऱ्याच दिवसापासूनची आपली मागणी आहे. त्यासाठी मी मागच्या काळात खासदार म्हणून पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सुद्धा तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी एक केंद्रीय मंत्री आणि या जिल्ह्याचा खासदार म्हणून माझे सुद्धा प्रयत्न चांगले आहेत.
भाऊ, खामगाव रेल्वे खामगाव आणि जालना रेल्वे मार्ग होणार का या वर्षात?
हे बघा, खामगाव-जालना मार्गाच्या सगळ्या प्रशासकीय पूर्तता झालेल्या आहेत. त्याला केंद्र सरकारनं मंजुरात दिलेली आहे. राज्यानं सुद्धा त्यांचा पन्नास टक्के वाटा देण्याचं पत्र केंद्र सरकारला देणार आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याच्या सगळ्या डी पी आर असतील, टेंडर प्रोसिजर असेल, ह्या लँड ॲक्विजिशन असेल, ह्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून कामाला सुरुवात आहे.
ओके, धन्यवाद.